नमस्कार, Marathi Homemaker मी अक्षता पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही जर समजा नवीनच यूट्यूबर आहात आणि तुम्हाला असं वाटत असेल की फक्त आपलं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्या व्हिडिओवरती ॲड येऊनच आपल्याला त्यातून पैसे मिळतात, तर हे चुकीचं आहे. यूट्यूबवरती असे भरपूर सारे पर्याय आहेत ज्यातून आपण पैसे कमवू शकतो आणि ते कोणते पर्याय आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही नवीनच YouTube channel सुरू केलं असेल किंवा जर तुम्हाला करायचं असेल आणि त्यासंबंधी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओज आहेत, म्हणजे टेक्निकल व्हिडिओज आहेत ज्यातून तुम्ही चॅनल सुरू कसं करायचे, व्हिडिओ कसे अपलोड करायचे, ते चॅनल मॉनिटाईज करेपर्यंत भरपूर अशी माहिती तुम्हाला मिळू शकते. पण काही अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला यूट्यूबवरती नाही मिळत, त्या आपल्याला आपल्या अनुभवातूनच शिकाव्या लागतात. तर मी सुद्धा माझ्या अनुभवातून यूट्यूबवरती कोणत्या चुका केलेल्या आहेत किंवा जर समजा चॅनल आपल्याला खूप चांगलं असं रन करायचं असेल तर आपण काय काय करायला पाहिजे, या सर्व संबंधित मी व्हिडिओज बनवलेले आहेत. जर समजा तुम्हाला फ्रीमध्ये जर व्हिडिओ एडिटिंग करायची असेल किंवा जर समजा तुम्हाला थंबनेल वगैरे बनवायचं असेल तर त्यासंबंधित सुद्धा मी व्हिडिओज बनवलेले आहेत. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकता, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला तर मी जास्त वेळ न घालवता आजच्या आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. तर हे तर सर्वांनाच माहिती आहे, YouTube channel सुरू केल्यानंतर की आपलं यूट्यूबचं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी त्याचा एक क्रायटेरिया असतो, तो म्हणजे की वर्षभरामध्ये 4000 तासाचा वॉच टाईम पूर्ण झाला पाहिजे, त्यासोबतच 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजेत. त्या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया हा आहे, जर समजा तुम्ही शॉर्ट्स अपलोड करत असाल तर 3 महिन्यांच्या आत किंवा 90 दिवसांमध्ये त्या शॉर्ट्सवरती म्हणजे कोणत्याही टोटल शॉर्ट्सवरती 10 मिलियन व्ह्यूज झाले पाहिजेत आणि वर्षभरामध्ये 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजेत. या दोघांमधून एक जरी क्रायटेरिया तुमचं पूर्ण झाला तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपण जे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत त्याच्यावरती ॲड्स येतात आणि त्याच्या थ्रू आपल्याला पैसे मिळतात, हे सर्वांनाच माहिती आहे. आता या व्यतिरिक्त दुसरे कोणते पर्याय आहेत, मी तुम्हाला इथे स्क्रीनशॉट दाखवते. याच्यामध्ये सुपर चॅट करून एक ऑप्शन असतं आणि हे प्रत्येकाच्या चॅनलवरती असतंच. आता याच्यामध्ये काय होतं की जेव्हा समजा तुम्ही एखादा व्हिडिओ अपलोड करतात आणि जर तो व्हिडिओ कोणाला आवडला असेल किंवा जर त्यांना तुम्हाला त्यांच्याकडून काहीतरी द्यायचं असेल तर त्याच्यामध्ये अशा प्रकारे 40, 100, 200 किंवा मोर असे ऑप्शन्स असतात आणि मग ते तुम्हाला ते पैसे देतील आणि मग डायरेक्टली ते पैसे तुमच्या गुगल ॲडसेन्समध्ये ॲड होतात. याच्यामधून कोणतंही मार्जिन यूट्यूबला मिळत नाही. जर समजा तुम्ही 40 रुपये जर कोणी तुम्हाला दिले तर ते पूर्ण 40 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये ते ॲड होतात. हा झाला पहिला पर्याय. दुसरं म्हणजे की काही जणांच्या चॅनलवरती त्याचा एक फिक्स्ड असा क्रायटेरिया नाही आहे की 100K subscriber पूर्ण झाल्यानंतरच, काहींचं तर फक्त 15K जरी सबस्क्रायबर पूर्ण झाले असेल 15,000 तर त्यांच्या इथे जॉईन असं बटन येतं. तुम्ही स्क्रीनशॉटमध्ये पाहू शकता. ते जॉईन बटन कशासाठी असतं? आता जर समजा तुम्ही काही टेक्निकल व्हिडिओज बनवत असेल किंवा खूप सारे नॉलेजेबल असे व्हिडिओ बनवत असतील आणि तुम्हाला जर एखादा स्पेशल व्हिडिओ तुमच्या फक्त मेंबरसाठी जर बनवायचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, ते मेंबरशिपची काहीतरी अमाऊंट असते ती त्या जे सबस्क्रायबर्स तुमचे आहेत आणि त्यांना ते मेंबरशिप जर जॉईन करायची असेल तर ते पैसे पे करून ते मेंबरशिप घेऊ शकता.
तुम्ही जर एखादा स्पेशल कोणता व्हिडिओ बनवला असेल तर तो फक्त त्यांच्यासाठीच, म्हणजे जे मेंबर्स आहेत तेच तो फक्त व्हिडिओ पाहू शकतात. हा झाला दुसरा पर्याय. पुढचं एक ऑप्शन आहे ते म्हणजे आपल्या YouTube स्टुडिओमध्ये ब्रँड कनेक्ट हे एक ऑप्शन असतं. तिथं टॅब तुम्ही अनेबल केली तर तिथे तुम्हाला तुमचं नाव विचारलं जातं आणि तुमचं ईमेल ID विचारला जातो. तर तुमच्या चॅनलची जी काही निश आहे त्याच्यावरती बेस्ट जे कंपनीज असतात ते त्यांचे प्रोडक्ट तुम्हाला पाठवतात आणि तुम्हाला त्या प्रोडक्टची जाहिरात करायची असते आणि त्यातून सुद्धा तुम्हाला काहीतरी पैसे मिळतात. त्यानंतर तुम्ही जेव्हा YouTubeवरती व्हिडिओज पाहता, तुम्ही खूप वेळा बघितलं असेल की खाली काही प्रोडक्ट्स टॅग केलेले असतात त्या पर्टिक्युलर YouTuberने. याने काय होतं, जेव्हा तुम्ही एखादा प्रोडक्ट तुमच्या व्हिडिओमध्ये दाखवतात किंवा एखादा प्रोडक्ट तुम्ही वापरता, जर समजा तो तुमच्या व्ह्युअर्सना किंवा सबस्क्रायबर्सना खरेदी करायचा असेल आणि जर तो प्रोडक्ट तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये टॅग केला आणि जर त्या व्ह्युअरने तो प्रोडक्ट खरेदी केला तर त्याचं काही कमिशन असतं जे तुम्हाला मिळतं. ते याच्या माध्यमातून भरपूर असे YouTubers आहेत ते पैसे कमवतात. त्यांचा स्वतःचा सुद्धा एखादा ब्रँड असतो किंवा त्यांचं एक शॉप असतं. शॉप म्हणजे ऑनलाईनच शॉप असतं, ज्याच्या माध्यमातून जर समजा तुम्ही खरेदी केली तर त्याचे पैसे त्यांना मिळतात. किंवा तुम्हाला जर ते शॉप वगैरेची झंझट नको हवी असेल तर तुम्ही समजा आता जसं मी हा YouTube संबंधित व्हिडिओ बनवते आणि हा माईक मी परचेस केलेला आहे, तर त्या माईकची जी लिंक आहे ती मी माझ्या व्हिडिओच्या खाली लावेल. मग जर समजा कोणत्या व्ह्युअरने जर त्याच्यावरून ते माईक खरेदी केला त्या लिंकवरती क्लिक करून, तर मग त्याचे जे काही पैसे असतील ते मला मिळतील. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण YouTubeवरती पैसे कमवू शकता. जर समजा तुम्हाला YouTubeमध्ये काहीच इंटरेस्ट नाही, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ वगैरे नाही बनवायचे आहेत, तुम्हाला एक छोटा मोठा बिझनेस करायचा आहे. आता बिझनेस म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये मार्केटिंग हा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि मार्केटिंग करण्यासाठी सुद्धा खूप सारे पैसे खर्च करावे लागतात. मग तुम्ही YouTubeवरती फ्रीमध्ये मार्केटिंग सुद्धा करू शकता तुमच्या प्रोडक्टची. तुम्ही खूप सारे असे व्हिडिओज किंवा चॅनल्स बघितले असतील ज्यामध्ये लाईव्ह सेशन घेऊन किंवा मग असे व्हिडिओज बनवून त्यांचे जे प्रोडक्ट आहे ते दाखवले जातात, जसे की साड्या, ड्रेसेस, वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी किंवा आपल्या घरातल्या इतर छोट्या मोठ्या वस्तू ज्या असतात त्या सेल केल्या जातात किंवा काही जण घरीच असे काही छान छान असे आर्टिकल्स वगैरे बनवतात ते ते विकले जातात. वॅक्स कॅन्डल्स किंवा रेझिन आर्ट करून असतं ते सुद्धा खूप अशा गोष्टी विकल्या जातात. तुम्ही इंस्टाग्रामवरती वगैरे पाहिलंच असेल तर तशाच प्रकारे तुम्ही YouTubeवरती सुद्धा तुमचं चॅनल ओपन करू शकता. असे खूप सारे चॅनल्स आहेत ते खूप चांगल्या प्रकारे रन करतात, म्हणजे त्यांना त्यांचे प्रोडक्ट विकून सुद्धा पैसे मिळतात, प्लस ते YouTubeचा क्रायटेरिया पूर्ण झाल्यानंतर म्हणजे ते व्हिडिओज पाहिल्यानंतर त्यांना YouTubeमधून सुद्धा रेव्हेन्यू जनरेट होतो. मग अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला जर तुमचा छोटासा बिझनेस करायचा असेल आणि त्याची फ्रीमध्ये मार्केटिंग करायची असेल तर तुम्ही YouTubeवरती व्हिडिओज टाकू शकता. आणि जर समजा त्याची थोडीफार मार्केटिंग झाली, तुमचे प्रोडक्ट्स विकले गेले तर त्याचे रिव्ह्यूज कमेंट बॉक्समध्ये शेअर करण्यात येतील आणि मग इतरांना सुद्धा कळेल की हां तुमचे जे काही प्रोडक्ट्स आहेत किंवा तुम्ही स्वतः जेन्युइन आहेत किंवा तुमचे प्रोडक्ट्स खूप चांगले आहेत, मग ते सुद्धा त्याच्यातून ते खरेदी करतील. पुढचा पर्याय आहे तो म्हणजे की तुम्हाला जर समजा टीचिंगमध्ये इंटरेस्ट आहे पण तुम्हाला घरी बसून तुमच्या घरामध्ये जागा नाही आहे किंवा तुम्हाला तसा वेळ देता येत नाही शिकवण्यासाठी, तर तुम्ही YouTubeवरती व्हिडिओज करू शकता आणि ते अपलोड करू शकता. आणि मग काही वेळेनंतर जेव्हा मी तुम्हाला म्हटलं ना, ते जॉईनचं बटन जेव्हा तुमच्या चॅनलवरती एनेबल होईल तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये मेंबरशिपमध्ये तुम्ही लाईव्ह सेशनसुद्धा घेऊ शकतात. म्हणजे ज्यांनी मेंबरशिप जॉईन केलेली आहे त्यांना जर तुम्हाला स्पेशल काही क्लासेस वगैरे द्यायचे असतील तर तुम्ही ते लाईव्ह सेशन वगैरे घेऊन सुद्धा तुम्ही शिकवू शकता. आणि मग ते जर व्हिडिओ आपण YouTubeवरती अपलोड केले तर पुन्हा जर ते चॅनल मॉनिटाईज झालं असेल त्याच्यावरती सुद्धा ॲड येऊन तुम्हाला रेव्हेन्यू जनरेट होईल. असे भरपूर असे YouTubeवरती पैसे कमवण्याचे मार्ग आहेत. फक्त एवढंच की तुम्ही जर थोडंसं रिसर्च केलं तर तुम्हाला अजून त्याच्या डिटेलमध्ये माहिती मिळेल. त्याच्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा, ज्याच्यामध्ये तुम्हाला YouTubeवरती जितके इन्कम जनरेट नाही होत त्याच्यापेक्षाही जास्त इन्कम जनरेट होते ते म्हणजे स्पॉन्सरशिप. जर समजा तुमचा चॅनल खूप चांगला चालत असेल, स्पॉन्सरशिपबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर त्याचा पुढचा मी व्हिडिओ बनवणार आहे, कारण तो जर मी याच्यामध्ये ॲड केला तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि भरपूर जण शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाही. तर तो व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर तो व्हिडिओ पाहू शकता. I hope या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला थोडी तरी युजफुल ठरली असेल. जर समजा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुमचे जे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्सद्वारे विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.